महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पुन्हा एकदा आपल्या आक्रमक शैलीत राज्य सरकारच्या दुहेरी भूमिकेवरती सडकून टीका केलेली आहे. ठाण्यातील नितीन कंपनी परिसरात मनसेच्या वतीने लावण्यात आलेल्या एका भव्य फलकाने सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. या फलकाद्वारे मनसेने अमित ठाकरे यांच्यावर दाखल झालेला गुन्हा आणि दुसरीकडे भूघोटाळ्यांबाजांना मिळणारी क्लीन चिट यामधील विरोधाभास अधोरेखित करत सरकारच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जनहित व विधी विभागाचे ठाणे शहर अध्यक्ष स्वप्नील महेंद्रीकर आणि किशोर भिलारे यांच्या संकल्पनेतून लावण्यात आलेल्या या व्यंगचित्रात्मक फलकाचे दोन भाग आहेत. पहिल्या भागामध्ये मनसेचे नेते अमित ठाकरे हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला वंदन करताना दिसत आहेत. मात्र त्यांच्या मागे पोलीस हातातील काठी उगारून उभं असल्याचं पाहायला मिळत आहे. महाराजांना सन्मान करणाऱ्यांवरती सरकार गुन्हे दाखल करून त्यांची गळचेपी करत असल्याचा आरोप या चित्रातून करण्यात आलाय. छत्रपतींचा सन्मान हाच आमचा स्वाभिमान असं यांनी ठळकपणे लिहिलंय. तर दुसऱ्या भागामध्ये पुणे येथील मुंढवा भागातील जमीन घोटाळ्याचा संदर्भ देण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी महार वतनदारांना इनाम म्हणून दिलेल्या जमिनीचा जवळपास 1800 कोटींचा घोटाळा करणाऱ्या सरकारने क्लीन चिट दिल्याचं चित्रात दिसत आहे. यामध्ये एक व्यक्ती हातात 1800 कोटींची बॅग घेऊन उभी असून सरकारकडून खाकी पॅन्ट आणि पांढरा शर्ट परिधान केलेल्या नेत्यांकडून त्यांच्यावर क्लीन चिट दिल्याचा आरोप पक्षाकडून केला जातोय. फलकातही घोटाळेबाजांकडे रोखठोकपणे बोट दाखवत सरकार त्यांना पाठीशी घालत असल्याचं स्पष्टपणे दर्शवण्यात आलेलं आहे. एकीकडे महाराजांचा सन्मान आणि करणाऱ्या अमित ठाकरेंसारख्या नेत्यांच्या मागे पोलीस चौकशीचा ससेमिरा लावला जातोय, तर दुसरीकडे महाराजांच्या नावावर असलेली जमीन हडपणाऱ्यांना सरकार पाठीशी घालते, हा कुठला न्याय, असा सवाल स्वप्नील महेंद्रीकर यांनी यावेळी उपस्थित केलेला आहे.
आपण बघत असाल की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो नवी मुंबईमध्ये पुतळा होता तो 4 महिने एका कपड्यामध्ये बांधून ठेवला होता. आमचे नेते माननीय श्री अमित साहेब ठाकरे यांनी तो कपडा काढून त्यांना दुग्धाभिषेक केला आणि हे केल्यानंतर सरकारने त्यांच्यावर गुन्हा नोंदवला. तर आपण बघत असाल की जे छत्रपती शिवाजी महाराजांचा, जे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, त्यांचा सन्मान करणाऱ्यावर सरकार गुन्हा नोंदवतं आणि दुसऱ्या बाजूला मुंडव्यामध्ये जो 1800 कोटींचा जी जमिनी छत्रपती शिवाजी महाराजांनी इनाम म्हणून वतनदारांना दिलेला आहे, तर त्याचा जो घोटाळा झाला तर त्यांना क्लीन चिट दिली जाते. तर ही जी सरकारची दुपट्टी भूमिका आहे त्यांचा आम्ही निषेध करतो. कारण जेव्हा महाराजांचा कोण सन्मान करतंय त्यांचा सरकारने खरंच सन्मान केला पाहिजे, पण त्यांचा सन्मान न होता त्यांना कुठे ना कुठे सरकार हे त्यांची गळचेपी करत आहे. आणि दुसऱ्या बाजूला एवढा मोठा 1800 कोटीचा घोटाळा होतो, पण त्या घोटाळ्यामध्ये लोकांना क्लीन चिट दिली जाते. तर सरकार हे महाराजांच्या आणि शिवभक्तांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि शिवभक्तांच्या विरोधात आहे. कारण जर ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांशी आणि त्यांच्या आचारांशी सहमत असते तर त्यांनी कदापि हा गुन्हा नोंदवला नसता. पण एक महाराष्ट्र सैनिक म्हणून आणि मनसैनिक म्हणून आम्हाला अभिमान आहे की आमचे नेते माननीय अमितसाहेब ठाकरेंवर जो पहिला गुन्हा नोंदवला गेला आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांसाठी नोंदवला गेलेला आहे. आणि सरकारनी भूमिका जी आहे त्यांची ती दुपट्टी न ठेवता सरकारने एक ठाम भूमिका घ्यावी आणि ती म्हणजे की जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करा, पण जे काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि कुठली चांगली गोष्ट करत आहेत त्यांचा सन्मान करा. नाही, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान झाला, 4 महिने पुतळ्याचं उद्घाटन रखडलेलं ते उद्घाटन झालं, तर ही सन्मानाची गोष्ट आहे. तर जर सन्मान करणाऱ्यांवर आपण जर गुन्हा नोंदवत असाल तर ही चुकीची गोष्ट आहे. घोटाळेबाजांवर नोंदवा ना, पण सन्मान करणाऱ्यांवर नोंदवा नको. याच्यामुळे शिवभक्त असो किंवा जी जनता असो त्यांच्यामध्ये एक रोष आहे.